काय करायचंय?
मी वय थोडी आमटी करायची या, चकुल्या करायच्यात ना, मग म्हणलं आमटी करावं थोडीशी.
तुला आवडतात ना चकुल्या?
नाही तर.
अजिबात
नाही.
का रे तसं? मस्तपैकी आता चकुल्या करायच्या ते आणि बघ किती किती छान लागते ते. वरणातल्या चकुल्या असते त्या, वरणातल्या चकुल्या लय छान लागते त्या. अरे खाऊन बघत जा तू, सगळं खाया शिक, नाही तर ही नको मला ती नको मला. आणि कसं असतं, सगळं आवडलं पाहिजे, कुठली गोष्ट आवडत नाही अशी करायचीच नाही. सगळं उली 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 टेस्ट बघायची. माणूस एवढा हौसानी करतो आणि तुम्ही म्हणायचं नको आम्हाला.
काय थांबाया जायचंय धार काढायला. तुझी एक मिती महाग सारखी वाढायची
कोणाची?
मांजराची.
आणि तू कोण बसली माझ्यापाशी टपून, जशी कणिक मळली तशी माझ्यापासून हाला नाही.
तिला टाका उलीशी कणिक. आता काय सकाळी चपात्या नाहीत केल्या, सकाळी भाकरी केलत्या, तर इतकी मिती चालली तिच्या.
कणिक टाकली होती की तिला. हा होय,
मी पचाळ बसली होती.
खाते की दोडा ग भुकेली या.
तिला काय झालं? तिला काय नको वाटतंय वय खायला.
खा खा बाया खा, काहीतरी खा. ती बाहेर चार कुत्री, घरात मांजर, तिकडे तीन चार जनावर, आम्हाला काय एक ताप आहे का आमच्या माग?
काय खरं नाही मग काय.
आहे का नाही? सारखी ही झालं की ती, ती झालं की ती चालूच आहे या. पोरांचं बरं आहे आपलं, खायचं आणि बघायचं, खायचं आणि बघायचं, आहे का नाही? ज्ञानूली कुठे गेली?
ज्ञानूचा अभ्यास चाललाय कणकीचा. आधी वरण कडायला घातलंय मस्त पैकी, डाळ परत न कोथिंबीर ती उकळी आली वाय थोडं जवळून दाखव की त्या पातेल्यातलं ही वाय जवळ टीव्ही कॅमेरा.
उकळी आल्यावर टाकावं लागतं ना. पण असं मस्तपैकी आता असं करायचं आणि डाळ शिजवायची, मग त्यात खोबरं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टाकायचा, असं पैकी फोडणी द्यायची मस्तपैकी. आणि आता त्यात ह्या चकुल्या सोडायच्या, मिरची, हिरवी मिरची, आणि उकाळत्या पाण्यात हे सोडायचं. मग खळाखळा उकळून द्यायचं. एक तर भारी लागतं का नाही तुम्हाला सांगते, कसल्या तुमच्या कशालाच हे आवर म्हणजे आवरत नाही खायला, इतकं भारी लागतं. रेशमा चालली डाळीची आमटी मस्त
थोडीशी करावं म्हणलं डाळीची आमटी.
झालं हो का? आता उकळी आली ह्याला.
डाळीची आमटी कडाई घालून धार काढायला जायचं, तर वरती शिजतंय. मग 2-3 चपात्या लाटायच्या.
अण्णाला, त्याच्या पप्पाला.
अण्णा चकुल्या खाणार आहे.
मला नको करू, मला नाही जेवायचं. मी शाळेत आल्या भूक लागलेली तर दोन भाकरी खाल्ल्या.
तवर अरे 9 वाजेपर्यंत भुका लागते ना.
नाही लागत.
कसं वाटतंय आज साधा सोपा स्वयंपाक? <laughs> लय नाही होय आता, लय नाही स्वयंपाकाच्या भानगडीत पडायचं. चकुल्या करायच्या, चपाती 2-4 चपात्या नका, आमटी तर झाली.
काय त्या कुत्र्यांना भाकरी
आहेत की जाऊ का ठेवल्या त्या, पण म्हणलं धार काढून आल्यावर टाकावं. कसं भांडणं लागते चौघाची पण. ह्याने ह्याच्या पुढची उचल, त्याने त्याच्या पुढची उचल. भाकरी टाकल्या म्हणजे तिथं उभं राहावं लागतं. कुत्री ग बसत नाही तर त्यांना लय भांडाय जोर येतो नुसता. काय सांगायचंय तुम्हाला.
या कुत्रा आहे आमच्यात, ते खोडीलच आहे व्हायचं. इतकं खोडील आहे का नाही,
सगळ्यात मोठं हाया ती तसं करतं, बाकीच्यांना मारत.
तपून बी खात नाही आणि दुसऱ्या कुत्र्यांना खाऊन देत नाही. सगळ्याचा राजा आणि नुसतं राखान बसतं त्या भाकरीला पुढे घेऊन आणि दुसऱ्या कुत्र्यांना खाऊन देत नाही, तपून बी खात नाही. एक तर तो खोडील आहे ती.
आमटी कढाई घातली, आता मी जाते धार काढायला. गॅस बंद करून. कसं वाटला साधा सोपा एकदम ही
ते पण अशी लाटी लाटायची आता मस्त पैकी.
लय मोठी होती का
नाही होत.
आता? का उकाळलं मस्तपैकी छान शेकत शेकत स्वयंपाक आराम आराम के साथ.
कुकरला लावल्यावर दोन शिट्यात शिजलं असतं, पण म्हणलं न ग
कुकरला डाळ घेतली होती शिजवून
दुसऱ्या काय खळखळा शिजून हे चुलीवलं भारी लागतं. आणि कुकरमध्ये काय होतं, शिजतं पण थोडा चिकदा झाल्यागत होतो. त्याच्यामुळं मग आपलं चुलीवलं कसं असतं, दमादमाने टप्प्याटप्प्याने शिजतं ती. लय बाका बाका गॅसवर शिजतं ती, ह्याच्यावर टप्प्याटप्प्याने शिजतं,
दमानीवर.
दमाने चालतं आपलं त्याचं.
पातीलच मांडले ते माणसानं लय मोठं पातील मांडलं.
चिवडी हाय, आणू हाय, ज्ञानू हाय, आम्ही बरेच जण आहे ना. संदीप खाईन काय,
हम्म.
सगळीच खात्यान ना, सगळ्यालाच आवडते.
नाही, काय काय गुळातले करतात म्हणजे साखर टाकतात, काय वरणातले करतात. आम्ही कसं वरणातल्या करतो, साखर किंवा गुळ नाही टाकत. म्हणजे करतात त्याच्यातल्या, पण त्या नाहीत आवडत गोड खायला. म्हणून हे आपल्या थोडीशी मिरची टाकून फोडणीला टाकून लागतात.
आमच्या रामाला एक लय आवडते चिकोल्या.